नमस्कार सर.
नमस्कार.
सर, सध्या पाऊस कधी उघडल याबद्दल शेतकरी बांधव कमेंट करीत आहेत सर.
पाऊस उघडण्याचं काही लक्षण नाही आहे, कारण सध्या स्थानिक वातावरण आहे पावसाचं, त्यामुळे स्थानिक पाऊस जसं जसे तिथे अनुकूल वातावरण तयार होईल त्या ठिकाणी पाऊस पडणारच आहे जवळपास पंचवीस तारखेपर्यंत. त्याच्यामुळे जवळपास इथून पुढे देखील उत्तर म्हणजे सप्टेंबरचा उरलेला सप्टेंबर पाऊस आहे महाराष्ट्रामध्ये. आता पाऊस राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर भारतातला उघडला, तो आता उघडत उघडत चाललेला आहे.
हम्म.
मात्र आपल्याला पंचवीस तारीख उजाडेल तो महाराष्ट्रापर्यंत उघडत यायला.
हम्म.
त्यामुळे आता महाराष्ट्रामध्ये स्थानिक वातावरण असल्यामुळे ठिकठिकाणी पाऊस होत राहणार आहे. मात्र आजपासून पावसाचा जोर कमी होणार आहे,
बरं बरं.
त्यामुळे बऱ्याच ठिकाणी आपल्याला सूर्यदर्शन होईल, पाऊस उघडल्याचं बऱ्याच ठिकाणी जाणवेल. दुपारनंतर काही ठिकाणी ठराविक ठिकाणी वातावरण तयार होईल, त्यामुळे ते सर्वत्र काय पाऊस पडणार नाही आता. म्हणजे जे काही अतिवृष्टीचं वातावरण होतं ते आता कमी झालंय.
म्हणजे दुपारनंतर स्थानिक वातावरणाची निर्मिती होऊन आणि दुपारनंतर कुठेतरी हां.
पाऊस काही ठिकाणी भाग बदलत पाऊस पडणार आहे,
बरं बरं सर.
त्यामुळे पावसाची तीव्रता कमी आहे. जर कोणाचे सोयाबीन काढायला आले असतील आणि जर त्यांच्या भागात उघडीप असेल तर त्यांनी ते काढून घेतले पाहिजे,
हं. बरं सर, हा परत हं.
कारण अठ्ठावीस नंतर पुन्हा एक तीव्र डिप्रेशन यायच्या शक्यता आहे महाराष्ट्रावर, आणि ते जर आलं तर फार मोठं नुकसान होईल.
अठ्ठावीस.
त्यामुळे जे काही पिकं काढणीला आलेले आहेत ती अठ्ठावीस तारखेच्या आत काढून घ्यायची. जशी संधी मिळेल तसं शेतकऱ्यांनी ती संधी घेतली पाहिजे.